बातमी आहे राजकीय वर्तुळातून. आगामी विधानसभा निवडणुकांसंदर्भात आता सर्वच पक्षांची मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. आता Mahendra Thorve यांच्या पोटात भीतीचा गोळा, कारण सुनील तटकरे यांनी राष्ट्रवादीसाठी मागितली कर्जतची जागा.
विरोधकांची बिलकुल भीती नाहीये. विरोधक ज्या पद्धतीने त्यांचं राजकारण करतात त्यांना सामोरं जाण्याची माझा शिवसैनिक सक्षमपणे त्या ठिकाणी उभा आहे. परंतु आपल्या महायुतीतले घटक पक्ष आपल्या सरकारमधील निधी घेऊन आपल्या सरकारमधील सगळी कामे या ठिकाणी करून पुन्हा एकदा आपल्याच बरोबर त्या ठिकाणी दगाबाजी करण्याचं काम हे संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये या कर्जत मतदारसंघामध्ये सुरू झालेलं आहे.
आणि मी आज अधिकृतरित्या या ठिकाणी सांगतो की कर्जत खालापूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळायलाच पाहिजे असा आमचा आग्रह. चर्चेच्या फेऱ्या होत राहतील, पुन्हा पुन्हा त्याच्यातून आणखीन होईल, समजा महाराष्ट्रातलं होईल, तो काय त्यावेळेला आम्हाला जी काही बाजू त्या ठिकाणी मांडायची असेल ती मांडण्याचा प्रयत्न ही आमच्याकडनं नक्की त्या ठिकाणी राहील.